Welcome back friends. Me Vagabond Mac आणि मंदिरांच्या सुंदरतेवर मी व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, विठ्ठलांची मूर्ती मिशा असलेली आणि चार हात असलेली म्हणजे चतुर्भुज असलेली आपण कधी बघितली आहे का? अशी एकमेव मूर्ती आणि असं एकमेव मंदिर ahilyanagar जिल्ह्यातील shrirampur च्या जवळच्या टाकळीभानमध्ये आहे आणि तिथेच या मंदिरात दर्शन घ्यायला आणि मंदिराला भेट द्यायला म्हणून मी आलेलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण विठ्ठलांचं दर्शन घेऊया. यादवकालीन असलेलं आणि हेमाडपंथी शैलीचं असलेलं हे मंदिर आहे, ज्याचं निर्माण कार्य यादवकालीन राजा भान यांनी केलं. त्यांच्या नावावरूनच ह्या गावाला टाकळीभान असं नाव पडलेलं आहे. मंदिर जरी यादवकालीन असलं, हेमाडपंथी असलं तरी आता आपण जे बघतो आहोत हे नवीन पद्धतीचं बांधकाम, एक सभागृह इथे निर्माण करण्यात आलेलं आहे. हा नवीन पद्धतीचा असलेला मंदिराचं सभागृह आणि समोर आपण बघतो आहोत ते पुरातन हेमाडपंथी मंदिर. मंदिराच्या सभागृहामध्ये अनेक देवकोष्टक इथे बनवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये विविध देवतांच्या मूर्ती आहे. सुरुवात श्री गणेशांपासून, त्याच्यानंतर संत सेना महाराज, गगनगिरी महाराज, श्री संत सावता महाराज, रोहिदास, श्री संत रोहिदास महाराज, महामुनी मातंग ऋषी, संत गोरोबा, संत नरहरी महाराज, श्री संत जगनाडे महाराज, संत चोखामेळा, संत नामदेव आणि जनाबाई आणि पांडुरंग.
इथे एक संत एकनाथ महाराज असं सभागृह सुद्धा पूर्णपणे पावित्र्याने, मांगल्याने आणि पवित्रतेने भरलेलं आहे. मंदिराच्याच प्रवेशद्वारापाशी पहिल्यांदा आपल्याला इथे कुर्मावतार दिसतात. कुर्मावतार असणं हे मांगल्याचं, पावित्र्याचं प्रतीक म्हणून कुर्मावतार कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला चित्रित अंकित केलेले दिसतात. हे नवीन पद्धतीच्या पायऱ्या आहेत आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार. आपण मंदिराच्या गर्भगृहामध्ये नंतर जाऊ. त्याच्या बाजूला दोन उपगर्भगृह असावेत जे आता नष्ट आहेत, पण त्याचं नक्षीकाम खूप सुंदर आहे. आपण पहिल्यांदा ते बघू. हे एक उपगर्भगृह असावं आणि त्याचं प्रवेशद्वार अजूनही शाबूत आहे, शिल्लक आहे. आपल्याला इथे प्रवेशद्वाराच्या वरती इथे सप्तमातृका दिसता आहेत. त्यांना आता आधुनिक कलर रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. वरती आपल्याला इथे गज म्हणजे हत्ती दिसतो आहे. या इथे बैल असावा आणि इथे पण एक गज आहे. वेगवेगळ्या आयुधासकट असलेल्या या यक्षिणी आणि या द्वारशाखा. हे द्वारपाल ज्यांना जय आणि विजय असं म्हटलं जातं. दोन्ही द्वारशाखा साधारणतः सारख्या असतात, प्रत्येक मंदिरामध्ये सिमेट्रिकल असतात. साधारणतः पाच द्वारशाखा इथे दिसता आहेत. त्यापैकी उल्लेखनीय म्हणजे ही एक जी द्वारशाखा आहे ती व्याल शिल्पांपासून बनवली गेलेली आहे. व्याल शिल्पांची एक नक्षीकाम आपल्याला इथे केलेलं दिसतं. साधारणतः यादवकालीन मंदिरांमध्ये ज्या पद्धतीचे द्वारशाखा असतात तशाच द्वारशाखा आपल्याला इथे दिसत आहेत. असंच एक उपगर्भगृह हे उजव्या साईडला पण आहे, उजव्या बाजूला पण आहे, तेही आपण बघणार आहोत. हे उजव्या साईडला असलेलं एक गर्भगृह, ज्याला आपण उपगर्भगृह म्हणतो. पूर्वीच्या काळी इथे मूर्ती असाव्यात, पूर्ण गर्भगृह बांधलेलं होतं, पण आता कालाच्या ओघामध्ये उपगर्भगृह जरी नष्ट झाली असली तरी सुद्धा इथे आपल्याला द्वारशाखा दिसत आहेत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारापाशी आपल्याला समोरासमोर दोन मूर्ती दिसतात, ज्या आताच्या काळामध्ये इथे स्थापित केल्या असाव्यात. त्यापैकी एक शनी महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्या समोर बरोबर आपल्याला इथे बजरंगबली दिसत आहेत, मारुती राया यांच्या मूर्ती समोरासमोर आहेत. मंदिराला भाल तोडणारे हे भारपाल, जे हेमाडपंथी मंदिरांची वैशिष्ट्य असतात. आणि आपण आता बघतो आहोत ते गर्भगृहाचं प्रवेशद्वार, त्याच्यावरही उपगर्भगृहामध्ये आहेत त्याच पद्धतीचं हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे. आपल्याला इथे पाच द्वारशाखा दिसतात. त्याच्या खाली इथे काही मूर्ती आहेत आणि हे भार द्वार वा द्वारपाल जय विजय आणि त्याच्या बाजूला एक यक्षिणी आपल्याला दिसते आहे. आणि या द्वारशाखा त्याच्यामध्ये आपल्याला व्याल शिल्प कोरलेलं आपल्याला दिसतं आहे. ललाट बिंबावर असलेल्या ह्या मूर्ती आणि ही उजव्या साईडची द्वारशाखा. आता गर्भगृहामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. गर्भगृह आता नवीन पद्धतीने रिनोव्हेट करण्यात आलेलं आहे.
गाभाऱ्यात दर्शनसाठी आल्या आल्या आपल्याला पहिल्यांदा दिसत आहेत ते पांडुरंगांच्या पादुका इथे, आणि समोर दिसते ती पांडुरंगांची अलौकिक अशी मूर्ती. मूर्ती ही विशेष आहे, कारण तुम्ही आता बघू शकताय विठ्ठल आणि रखुमाई यांची जरी मूर्ती असली तरी विठ्ठलांना चार हात आपल्याला इथे दिसतात. दोन हात त्यांचे कमरेवर आहेत, एका हातामध्ये शंख आहे तर दुसऱ्या हातामध्ये चक्र आहे. आता मुकुट असल्यामुळे आपल्याला तिथे महादेवांची पिंड दिसत नाही, पिंडी दिसत नाही, पण डोक्यावर महादेवांची पिंडी आहे. आणि ह्या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य, असं वैशिष्ट्य असलेलं दुसरं मंदिर किंवा दुसरी विठ्ठल मूर्ती आपल्याला सहसा सापडत नाही. ही एकमेव मूर्ती आहे की इथे विठ्ठलांना मिशा असलेलं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामागची आख्यायिका, त्यामागची कहाणी मात्र ही गुपितच आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि एकमेव मंदिर आहे, त्यामुळे ह्या मंदिरासाठी दर्शनासाठी सगळ्यांनी येणं हे क्रमप्राप्त आहे. मी विनंती करतो, shrirampur किंवा nevasa ला आलेले असताना तिथूनच जवळ असलेलं हे takalibhan आणि इथलं हे विठ्ठल रखुमाई यांचंही मंदिर आपण दर्शनासाठी जरूर यावं. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आता टाकळीभानचं जे हे विठ्ठल मंदिर आहे, या विठ्ठल मंदिराचे ट्रस्टी श्री नानासाहेब येलकर साहेब आहेत आणि आपण त्यांना विनंती करू की मंदिराबद्दलची थोडी माहिती त्यांनी आपल्याला द्यावी.
हे आमचं हे मंदिर टाकळीभानमध्ये पुरातन मंदिर आहे. हे यादवकालीन मंदिर आहे. या मंदिराचं ट्रस्ट हा बावन्न साली झालेला आहे. हे एकशे त्रेचाळीस अहमदनगर या ठिकाणी याची नोंदणी झालेली आहे. त्यावेळेपासून या ठिकाणी ट्रस्टचा कारभार चालतो आणि त्र्याऐंशी साली या ट्रस्टचे एकमेव ट्रस्टींनी राजीनामा दिल्यामुळे या ठिकाणी ट्रस्ट मंडळ स्थापन झालं आणि ट्रस्ट मंडळामार्फत या ठिकाणी सगळं व्यवहार त्या नियमानुसार चालले जातात. या मंदिराला, या आमच्या पांडुरंग मंदिराचे विशेष असं आहे की हा पांडुरंग आमचा काय कोणी घडवलेला नाही, हा स्वयंभू पांडुरंग मंदिर आहे. या ठिकाणी पूर्वी समोर बारव होती, त्या बारवेमध्ये ही मूर्ती मिळालेली आहे. या मूर्तीला चतुर्भुज मूर्ती असून वर शिवलिंग आहे, एका हातात गदा, एका हातात चक चक्र आहे, शंख आहे आणि दोन हात कमरेवर आहे. या मूर्तीचं ज्याप्रमाणे पंढरपूर येथे उत्सव होतात त्याचप्रमाणे या आमच्या टाकळीभानमध्ये सुद्धा पांडुरंगाचे उत्सव होतात. आमचं गाव हे प्रति पंढरपूर म्हणूनच ओळखलं जातं किंवा पंढरपूरच्या आधीसुद्धा या ठिकाणी उत्सव होत होते असं म्हटले जात आहे. या पांडुरंग मंदिराचं विशेष म्हणजे या पंचक्रोशीमध्ये एकमेव मंदिर पांडुरंगाचं आहे आणि या पांडुरंग मंदिरामध्ये पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी आषाढी एकादशीला येतात, कार्तिकी एकादशीला येतात. या ठिकाणी रात्रभर भजन कीर्तन होत आहे आणि नंतरचा पाच दिवस उत्सव झाल्यानंतर काला होऊन या ठिकाणी त्या दिंड्या प्रसाद घेऊन आमच्या गावातून जातात. हे गाव ऐतिहासिक गाव आहे. या ठिकाणी भानुराजाची राजधानीचे अवशेषसुद्धा अजून या ठिकाणी आमच्या गावात सापडतात. असं हे आमचं गाव विठ्ठल रुक्मिणी मंदिरामुळं प्रसिद्ध आहे.
नानासाहेब, तुम्ही मंदिराबद्दलची जी माहिती दिली त्याबद्दल खरंच आमच्या प्रेक्षकांकडनं मी आपले आभार मानतो आणि आपण खूप छान पद्धतीने ह्या मंदिराचं संगोपन करत आहात आणि तसंच तुम्ही चालू ठेवावं अशी मी तुम्हाला विनंती आणि आग्रह सुद्धा.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर. हा मंदिराचा कळस, आपल्याला हे मंदिराचा कळस वरतून बघण्याची संधी मिळालेली आहे आणि खरोखर खूप सुंदर असा कळस आहे.
मंदिराच्या सभागृहाच्याच वरती आणखीन एक सभागृह इथे ट्रस्टनी बांधलेलं आहे आणि इथे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम, ज्याच्यामध्ये भागवत सप्ताह, प्रवचन, कीर्तन या प्रकारचे वेगवेगळे उपक्रम इथे ट्रस्टच्या मार्फत घेतले जात असतात. आणि इथली रखरखाव, मेंटेनन्स खरोखर सुंदर आहे आणि त्याच्यासाठी ट्रस्ट घेत असलेली मेहनत ही निश्चितच कौतुकास्पद आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही अनोखी अशी एकमेव अशी पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती कशी वाटली, हे मंदिर कसं वाटलं? takalibhan हे गाव हे पुरातन इतिहास असलेलं गाव आहे. याचा उल्लेख तुम्हाला पंढरपुराच्या पांडुरंग विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला तिथे शिलालेखाच्या स्वरूपामध्ये इथला उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. यादव काळ आणि यादव काळाच्या अगोदरसुद्धा आपल्याला takalibhan आणि ह्या मंदिराचा उल्लेख आपल्याला वेगवेगळ्या साहित्यांमधनं आणि शिलालेखांमधनं बघायला मिळतो. एकंदर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांपर्यंत जरूर पोचवा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन मंदिराच्या शोधामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and good bye.